शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
नवीन शिक्षक संच मान्यता दुरुस्ती न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करणार, प्राथमिक शिक्षक संघाचा इशारा. शालेय शिक्षण विभागाने नुकतीच शिक्षक संच मान्यता ऑनलाईन उपलब्ध करून दिली आहे. त्यामध्ये अनेक त्रुटी झाल्या आहेत. त्या त्रुटीचा फटका राज्यातील हजारो शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना बसणार आहे. या संच मान्यतेमुळे हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्याचे मोठे नुकसान होणार आहे. नव्या संच मान्यतेमुळे प्राथमिक शाळा विस्कळीत होणार आहेत. त्यामुळेच ही संच मान्यता दुरुस्त करणे गरजेचे आहे. शिक्षक संच मान्यतेमध्ये दुरुस्ती नाही झाल्यास व पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द नाही केल्यास महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिक्षक संघाची नुकतीच सांगली येथे सिनियर कौन्सिल झाली, त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. ऑनलाईन संचमान्यतेमध्ये अनेक चुका झाल्या आहेत. त्यामुळे राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षकांची पदे कमी झाली आहेत. संच मान्यतेमधील या चुकामुळे राज्यातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. अनेक शाळेतील सहावी व आठवीच्या वर्गाला एकही शिक्षक मिळणार नाही. सांगलीतील बैठकीत या संदर्भात मंगळवारी शिक्षणमंत्री दादा भुसे यांची भेट घेऊन संच मान्यतेतील त्रुटी दुरुस्त कराव्यात, तसेच दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी केली जाणार आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शिक्षकाचे एकदा पद कमी झाले की पुन्हा निर्माण होण्याची संधीच राहिलेली नाही. पदवीधर व मुख्याध्यापक पदे निर्माण करण्यास अडचण निर्माण होणार आहेत. सांगलीतील सिनियर कौन्सिल सभेत नेते संभाजीराव थोरात, अध्यक्ष बाळासाहेब बारणे, आबासाहेब जगताप, बाळकृष्ण तांबारे, किसनराव इदगे, मज मोरे, बळवंत पाटील, सचिन डिंबळे, संजय चेळेकर, मोहन भोसले, राजेंद्र जगताप, बब्रुवान काशीद, भक्तराज दिवाने, विनायक शिंदे, अनिरुद्ध पवार, सुधाकर पाटील, अशोक पवार, अविनाश गुरव, लहू कांबळे, तात्या यादव यांच्यासह राज्यभरातून प्राथमिक शिक्षक संघाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार संच मान्यता दिली आहे.
हा शासन निर्णय शासकीय व अनुदानित शाळेवर अन्याय करणारा व स्वयंअर्थसहाय्य तत्वावर चालणाऱ्या शाळेला पूरक असा आहे. शासकीय व अनुदानित शाळा बंद करून सर्वसामान्य जनतेच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे धोरण शासन आखत आहे की काय, हा संशय येत आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करावा. संच मान्यतेची दुरुस्ती नाही केल्यास प्राथमिक शिक्षक संघाने राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.